लातूर जिल्ह्यातल्या जळकोट तालुक्यामध्ये अर्धा तास अवकाळी मुसळधार पाऊस. जळकोट शहर तसेच परिसर व तालुका या भागामध्ये अनेक ठिकाणी मकर संक्रांती दिवशी सायंकाळी 5च्या सुमारास अवकाळी जोरदार पाऊस झाला आहे. जवळपास अर्धा तास हा पाऊस कोसळला आहे. त्यामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी वाहत होतं. तसेच शेतकऱ्यांच्या रब्बी पिकांचे देखील नुकसान होण्याची भीती आता व्यक्त केली जाते. जळकोट तालुक्यामध्ये गेल्या 3 दिवसापासून ढगाळ वातावरण होते. तसेच प्रचंड उकाडा देखील जाणवत होता. हवामान विभागाने देखील पावसाचा अंदाज व्यक्त केला होता. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळपासूनच जळकोट तालुक्यामध्ये ढगाळ वातावरण होते. मात्र सायंकाळी 5च्या सुमारास अचानक आभाळ भरून आले आणि वादळी वाऱ्यासह तसेच मेघगर्जनेसह अर्धा ते पाऊण तास जोरदार पाऊस कोसळला. या पावसामुळे जळकोट शहरात रस्त्यावर जिकडे तिकडे पाणीच पाणी झाले होते. तसेच ग्रामीण भागामध्ये देखील या पावसामुळे रब्बी पिकांचे नुकसान झालेले आहे. अनेक शेतकरी सध्या तूर मोडत आहेत, तसेच तुरीची रास करत आहेत. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या तुरीला देखील मोठा फटका बसला असून या पावसामुळे हरभरा तसेच गहू, ज्वारी, रब्बी पिकांचे नुकसान होण्याची भीती शेतकऱ्याकडून व्यक्त केली जाते. जळकोटहून ओंकार सोनटक्केसह नितीन बनसोडे, ekmat digital, Jalkot.
Thanks for watching Ekmat Digital.